হক অনুদান হক অনুদান হকা

सांधा ग्रामस्थांची आमची मागणी अशी आहे त्याच्यासाठी आम्ही इथं पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करत आहोत की कुठलाही प्रशासनाचा अधिकारी कोणीही पंचनाम्याला शेतकऱ्या नुकसान भरपाई देण्यासाठी किंवा कशासाठी कोणी आलेलं नाही लोकप्रतिनिधी आजपर्यंत साज्यात कोणी आलेलं नाही आणि शेतकऱ्याची अशी अवस्था झाली आहे की वरून पाऊस आहे खाली जमिनीची पण आहे आणि इतके हाल आजार असताना कोणी सुद्धा लक्ष देणे गेले जर शेतकरी जर जगला तर पुन्हा सगळं जग लक्षात घ्या आणि अतिवृष्टीमुळे आजोरात नुकसान झालंय त्याची ताबडतोब सगळ्यांनी दखल घेऊन इथं पंचनामे चालू करावे आणि दुसरा मुद्दा असा आहे की साजा गावात जास्तीत जास्त देवस्थानचे श्रीराम देवस्थानचे त्याचा पंचनामा झालेला आहे जे आमच्या देवस्थानच्या जमीन आहे त्या ओढल उभारची आमच्या जमिनी आहे त्या ज्या देवस्थानच्या नावावर आहे त्याचा अजून पंचनामा नाही काय नाही त्या शेतकऱ्यांनी करायचं काय आज आम्ही पूर्ण पूर्ण शेतकरी आज फक्त पाच जण वरही आलो पण निम्म गाव खाली उभारलेला आहे बघा निव्या गावातील लोक खाली उभारलेली आहेत ती ती सुद्धा आमची नाही ती त्यांच्या तर्फे आम्ही इतिवारी आलेलो पण आज इथून प्रत्येक जण इतुवरी आलेला आत्महत्याच्या तयारीने आलेला आहे